अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून चार वर्षीय B A B S C B Ed बंद करून नवीन चार वर्षीय I T E P अभ्यासक्रम सुरू करण्याबाबत परिपत्रकसुद्धा निर्गमित झालेले आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस. दुसरी सुद्धा महत्त्वपूर्ण घडामोडी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. राष्ट्रीय अध्यापक शिक्षक परिषद यांनी त्यांची अधिसूचना दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस तसेच जाहीर केलेल्या सूचना दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार चार वर्षीय B A B S C B Ed हा अभ्यासक्रम बंद करून प्रस्तुत अभ्यासक्रम चार वर्षीय एकात्मिक शिक्षण प्रशिक्षण अभ्यासक्रम ह्या अभ्यासक्रमामध्ये परिवर्तित करण्याचे विहित धोरण निश्चित करण्यात आले आहेत. त्यानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभाग मंत्रालय यांच्या दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रानुसार शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून चार वर्षाच्या B A B S C B Ed एकात्मिक अभ्यासक्रमासाठी सामायिक प्रवेश परीक्षा व केंद्रीभूत प्रवेश परीक्षा राबविण्याबाबत येऊ नयेत असे कळविण्यात आले आहे. तसेच शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये चार वर्षाच्या B A B S C B Ed एकात्मिक सी ई टी दोन हजार पंचवीस अभ्यासक्रमासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांनी नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे आयोजित चार वर्षीय एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी राष्ट्रीय सामायिक प्रवेश परीक्षा एन सी ई टी दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन अर्ज करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तरी उमेदवारांनी अर्ज करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. काही प्रमुख चालू घडामोडी आपण पाहूया, जाणून घ्या सविस्तर. विधान परिषद निवडणुका दिनांक दहा ते सतरा मार्च ह्या कालावधीमध्ये विधान परिषदेच्या पाच रिक्त जागेवर निवडणुका कार्यक्रम झाला आहे. तर ते थेट मतदान हे दिनांक सत्तावीस मार्च रोजी होणार आहे. अर्थसंकल्पामध्ये ए आय कृषी क्षेत्राकरिता नऊ हजार सहाशे दहा कोटी रुपयाची तरतूद. दिनांक तीन ऑक्टोबर हा दिन अभिजित अभिजात मराठी भाषा म्हणून साजरा करण्याची घोषणा. चौकात लघुशंका करणाऱ्या चौघा आरोपींना न्यायालयीन कोठडी. लाडक्या बहीण योजनाकरिता छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद, परंतु अद्याप लाडक्या बहिणीला दरमहा दोन हजार शंभर रुपये नाहीच. पुणे येथील काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जाणार. कांद्याचा प्रश्न सोडवण्याच्या मागणीवर छगन भुजबळ विधानसभेत आक्रमक. जेजुरी देवस्थान ट्रस्टमार्फत मोठा निर्णय, विदेशी पश्चात कपड्यांना मंदिरात बंदी. घरकुल योजना गृहनिर्माण धोरण निधीत वाढ.